आले बाबरी, इथं लपले का तुम्ही नकटुले? हा, इकडं आले. बाकीचे कुठे? आता हे झेंडूचे झाडं मोडायचे का तुम्हाला? हा, सगळ्या फाट्या हे करून ठेवल्या नाकट्यांनी. त्यांच्या मागं काय लागला? अरे बाबा, हा नपा नपा तिकडे नपा. हा ओ ओ का कांड छोडू हातात नाही येते. हो का? चल इकडे, चला इकडे, चला चला चला. जवळ नको यायला. बाकीचे कुठे? बाकीचे टुरकुले कुठे? अरे बाबरे, बब्बू आहे का इथं? बब्बू पोरांना सांभाळतो काय बब्बू? हा, पप्पा जवळ राहत्या. मम्मी कुठे गेली? पप्पा जवळ सोडून गेली तुम्हाला मम्मी का? सांभाळ ए बाबू. पाय आता बाबूची घरात जायची तरा चालू आहे. त्या पोरांना सांभाळ ना. होय, त्यांना सांभाळ. होय होय, त्यांना सांभाळ. होय होय, ते पाय, ते आलं पाय, तो मागं आलं पाय ते. जाय इकडे. पप्पा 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 डमुले. पप्पा घाबरवतो काय म्हणतो पप्पा? घाबरलं ना बब्बू तुला. इकडे टुरकुल्या, जाय त्या टुरकुल्यांकडे जाय.
बब्बू मस्त त्याच्या मुलांजवळ बसेल होता ट्रॅक्टर खाली.
घरात जायची वाट पाहतो.
आणि मी आले तर लगेच ह्या मांजरांना मी बाहेर आले का असं वाटतं काही खायलाच आणलं, लगेच पळत्या.
तेव्हा तिकडे गेलं.
कुठं पण असू द्या, लगेच मागं पळणार माझ्या.
अरे बापरे, अरे बापरे.
तर हे दोघं बघा कसे मस्त खिडकीत बसले आणि गंमत पाहताय बाहेरच्या पिल्लांची. तर एक पिल्लू आलं वर चढून आणि चिटकू लगेच घाबरून पळाला. आणि चिनू मस्त बघत होती तिथं.
टर्क.
तो एक बाहेरचा बब्बू बसेल होता, तर त्याची गंमत पाहत होते. तर हा बघा मस्त बसतो. आणि हे बाहेरचे पिल्लं आहे ना, मस्त बाहेरच राहता, खेळता. भूक लागली का म्याव म्याव करता. मग मी बाहेर गेले का त्यांना असं वाटतं काही खायला चाललं, लगेच येत्या मांगा. तर हा चिनू बाबा चिटक्या गेला आहे पिशवीत आणि चिनू बाबा बघा त्या चिटकूला म्हणतोय बाहेर निघ, पिशवीत नको थांबू. बघा चिटकू कसा हात हे करतोय. <laughs> चिनू चांगलीच खवळली त्याच्यावर.
चिनूला असं वाटतंय तो कधी बाहेर निघेल चिटकू आणि कधी मी तुम्हाला पकडायला येईल. पण चिटकूला काय भानगडी काय समजत नाही. चिटकूला अशा पिशा पडेल दिसल्या का त्याला अशा पिशांमध्ये घुसायला, त्याच्यात बसायला, झोपायला खूप आवडतं. आणि हा हा चिनू बाबा बघा खूपच कवाळा आहे. दोघं पण चांगलेच खवळे, चिडले चांगलेच. चिटक्या काय निघायचाच नाही लवकर. चिटक्याला आता मस्त पिशवी सापडून गेली आहे, त्याच्यामुळे चिटकू काय निघायचं नाव घेत नाही. आणि चिनू पण तिथून काय हालायची नाही तो निघल्याशिवाय. चिनू पण त्याला काढल त्या पिशवीतून तवाच राहील. चिनू पण अशी दिसते पण <laughs> खूप कठीण आहे चिनू पण. चिनूला पण त्याच्याशिवाय करमत नाही. तिला पण असं वाटतं की यांनी पण माझ्यासोबत खेळावा, पकडापकडी खेळावा, लपाछपी खेळावा. आणि ते खेळतात पण. पण काही टायमाला दोघांची इतकी लढाई होती ना, अक्षरशः सोडवायला जावं लागतं. हा चिटकू ना आता तो पिशीत घुसला आहे म्हणून तो बाहेर असा निघत नाही आणि मस्ती करत नाही. ते बघा पिशी फाडून टाकली पूर्ण. हा चिटकू खूपच कठीण चिटकू आहे. दिसायला एवढा एवढा दिसतो पण खूपच आघाव आहे. घरभर हे करत बसतो तो. ते बघा आता काढली पिशवी. आता बघा आता त्यांच्या मस्त.
खाली उतरतो का तू? खाली उतर, उतर खाली. तेव्हा इकडं लपवतो इकडं. हा लय लय त्याची तारीख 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 राहते ढमुल्याची. हा वर जायची काही गरज राहते का तुला? हा काही गरज राहते? ढमुल्या ढमुल्या. हा सटकाव का तुला? सटकाव सटकाव. हा असं लपात्या, असं लपात्या, असं. हा हे बघा इकडं कशी घाण करून ठेवली. येऊ का? येऊ तिला येऊ. हे काय तुझं? हे काय आहे? हा तुला आत्ताच सांगितलं ना, तुला आत्ताच सांगितलं ना. काय काय सांगितलं मी? काय काय सांगितलं तुला? आत्ताच खाली उतरवलं ना, अजून आलाच का इथं? काय आहे तुझं? हा काय तुला समजत नाही का? एकदा सांगेल, एकदा सांगेल, समजत नाही? भामटा कोला समजत नाही का? असं असं लपत्या मारल्यावर असं. हा तुला याच्यावर सांगेल नाही ना, चढायला सांगेल नाही ना भामटा. एकदा सांगेल, ऐकूच ऐकूच नाही येत त्याला, ऐकूच. हां ऐकू नाही.
तर हे बघा आता तिकडं चढणं झालं. आता हे बघा इकडं आला लगेच चिनू संघ घुसताय मस्त आहे.
त्याला मस्त्या केल्याशिवाय होतच नाही त्या चिनू संग. घरात असंच याच्या संग त्याच्या संग चालूच असतं त्याचं. गपचीप अजिबात बसत नाही. एवढा कसा आखाव आहे काही समजतच नाही. हा चिटकू खूपच प्रमाणाच्या बाहेर आखाव आहे. काय करावं त्याला आणि काय नाही. हे बघा, आता इकडं आला. आता इकडं भाजीपाला वगैरे आणले तर इथं लगेच पिशांजवळ आले दोघंचे दोघं. हां, आता ते बघा, चिनूची वाटच बघते कवा पळल आणि मी तिच्या मागं कवा पळल, आणि तिच्यावर लक्षच ठेवून असतो हा चिटे. त्या बघा बघा ते <laughs> बघा, हा चिटू खूपच आगाव चिटू आहे, कठीण चिटू आहे बाबा. बघितलं का, बहीण भावाचे एवढे भांडणं होत नाही एवढे या दोघांचे भांडणं होत्या. आता चिनू तर खवळली त्याच्यावर आणि त्याला पण समजले. आता थोडा मांग सरलाय आणि कसा बघतोय पा तिरप्या मानाने. बघा त्याचे वार असाच करतो. आता तिची गंमत पाहिलं तिच्यावर लगेच धाव घेईल. आणि चिनू बाबा आमचा गरीब आहे, ते बघा कसं असाच करतो हा, खूप कठीण आहे. ते बघा, चिनू आता थकली बिचारी. आता तिला असं वाटतंय कुठंतरी बसावा, पण हा चिटकू
शांत बसूच देत नाही तिला. तिच्या संग नुसती मस्ती करत असतो आणि तिला असं वाटतं कुठंतरी आरामशीर बसावा. ती लगेच थकून जाते, पण तो काय बसू देत नाही तिला. असा चिटकू आहे हा.